निमगाव येथे खूप मोठ्या संख्येने महिला मेळावा आयोजित करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यामधील निमगाव येथे खूप मोठ्या संख्येने महिला मेळावा आयोजित करण्यात आला. या महिला मेळाव्यामध्ये सातारा येथील गणेश देशमुख व त्यांची पत्नी यांनी महिलांना शिलाई मशीन व महिलांना रोजगार कशा पद्धतीने अवलंबून करण्यात यावा, खेड्यापाड्यामधील शंभर ते दोनशे महिलांना स्वयंरोजगार कसा मिळावा याबद्दल उपस्थित असंख्य महिलांना संपूर्ण मार्गदर्शन केले व त्यामधील काही महिलांना स्वयंरोजगार करण्यासाठी शिलाई मशीन पासून विविध प्रकारची रोजगार कसे मिळेल याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती देण्यात आली. त्यावेळेस उपस्थित सामाजिक कार्यकर्ते मंगला गर्दे, उषाताई मानकर, गंगा वगटे व मलकापूर येथील सरपंच सावरगाव मेऊ येथील संजय गोनवीर बाठे हे या कार्यक्रमाला उपस्थित होते.
माझं नाव मंगला सुभाष गर्दे. मी नांदुरा, बुलढाणा जिल्हा नांदुरा तालुक्यामध्ये राहते आणि एक सामाजिक कार्यकर्ते आहे. आज सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे इथलच्या महिलांना, जे खेड्यापाड्यातील महिला आहे, त्यांना काही गोष्टीचं काही गोष्टीची माहिती नसल्यामुळे मी त्यांना कामगार कल्याण महामंडळाविषयी थोडीशी माहिती दिलेली आहे. त्या लोकांना फक्त पेट्या आणि भांडे एवढंच माहिती आहे, पण त्याच्यामागे जो मिळणारा लाभ आहे, शैक्षणिक लाभ, लग्नाचा लाभ, डिलिव्हरी लाभ, हा त्यांना काही माहिती नसल्यामुळे त्याची मी त्यांना माहिती दिलेली आहे. आणि दुसरा विषय असा आहे की बा एक सामाजिक सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे शिलाई मशीनचं जे मी त्या लोकांना एक संस्थेमार्फत जे वाटप आहे त्याच्याबद्दल त्यांना माहिती दिलेली आहे. शिलाई मशीनबद्दल मी त्यांना थोडी वेळ माहिती दिलेली आहे. पण त्याबद्दल अशी माहिती आहे की बा आपल्याला मशीन संस्थेच्या मार्फत कमी रेटमध्ये मिळते आणि त्याच्यावर आपल्याला एक पाच हजारापर्यंत व्हाउचरसुद्धा मिळते. ते कोणी दुकानदार तुम्हाला देऊ शकत नाही, पण आपली आपली जी ट्रस्ट आहे हे तुम्हाला व व्हाउचर देते आणि त्याच्यावर दोन ते तीन बावीसशे पन्नास रुपये अशी सबसिडीसुद्धा देते. याबद्दल मी महिलांना सांगितलेलं आहे. ते त्या तिथे दोनशे ते अडीचशे महिला उपस्थित होत्या आणि एवढ्या महिलांना मी माझ्याकडनं मार्गदर्शन दिलेलं आहे. त्यामुळे माझ्या महिला सर्वत्र एकदम खुशीचं वातावरण हे तयार झालेलं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.